बजाज अलियांज सादर करत आहे सुलभ life insurance. Systematic in, systematic out. Investor म्हणून कॅपिटल मार्केटमध्ये तेव्हाच गुंतवणूक करा जेव्हा किंमत सर्वात कमी असेल आणि जेव्हा किंमत सर्वात जास्त असेल तेव्हा मागे घ्या. उच्चांक आणि निचांक यांचा अचूक अंदाज लावणे अशक्य आहे. सिसो हे सिस्टमॅटिक इन आणि Systematic Out आहे, जे तुम्हाला पद्धतशीरपणे इन्व्हेस्ट आणि विड्रॉ करण्यास मदत करते. कसे ते मी समजावून सांगते. Systematic इन म्हणजे दर महिन्याला गुंतवणूक करून खरेदी दराची सरासरी काढण्यास मदत होते. हे तुम्हाला वेळोवेळी आणि थोड्या प्रमाणात गुंतवणूक करण्यास परवानगी देते, दरमहा काही हजारांइतके कमी. हे छान आहे ना? Systematic Out म्हणजे बेनिफिट्स मासिक विड्रॉ करणे, जे तुम्हाला तुमची रिडेम्पशन किंमत सरासरी करण्यात मदत करते. त्यामुळे मुळात सिसोच्या माध्यमातून तुम्ही मार्केटच्या चढ उतारांची सरासरी काढत आहात. सिसो हा तुमच्यासाठी गुंतवणूक आणि विड्रॉ करण्याचा एक सोपा आणि सोयीस्कर मार्ग आहे. त्यामुळे इन्शुरन्स घ्या आणि तुमचे जीवन ध्येय पूर्ण करा.
समझो हो गया.